नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओवर तुम्ही आल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा स्पेशल ब्लॉग आहे माझ्या यूट्यूबवरच्या सगळ्या मैत्रिणींना आणि वुमन्स डेच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून आलो आहे यवतमाळमधील देवगड या हॉटेलमध्ये जेवायला. आणि मैत्रिणी सगळ्या एकत्र जेवायला येणं म्हणजे खूप मजा मस्ती, रील्स, व्हिडिओ, फोटो या व्यतिरिक्त सगळं जे घरचं परेशानी आणि काळजी सगळं सगळं <laughs> विसरून आम्ही एकत्र एन्जॉय करतो. आणि फर्स्ट ना जे मी बोलताय तुम्ही ते हे बघून बघा, व्हिडिओ <laughs> बघा, कारण बोलण्यात थोडं कन्फ्यूज होत आहे. आणि खूप सुंदर असा वाईब्स देतो हॉटेलमध्ये या. आणि मेन म्हणजे चुलीवरचं जेवण असतं आणि मातीच्या भांड्यात <laughs> असतं. आणि आम्ही 10 तारखेला गेलो वुमन्स डे सेलिब्रेट करायला, कारण 8 तारखेला महाशिवरात्र होती, तर सगळ्या मैत्रिणींना माझ्या उपवास होता, त्यामुळं 8 तारखेला जेवायला नव्हतं, जायचं नव्हतं, त्यामुळं आम्ही 10 तारखेला गेलो. त्यामुळं खूप गर्दी नव्हती इथे, बऱ्यापैकी होत्या. असं लाईटिंग वगैरे सगळे लावून होतं. हे सीटर एरिया, इकडच्या साईडनं जेंट्स बसून होते, फॅमिली वगैरे, आणि इकडे सगळे बसून होते. इथं ना सगळ्यात महत्त्वाचं जे वेट्रेस आहेत ना, हे सगळे ड्रेस कोडवर असतात. हे बघा, व्हाईट शर्ट, व्हाईट टोपी आणि ब्लॅक पॅन्ट. आम्ही इथे पाणीपुरी खाल्ली आणि जेवण केल्यानंतर थोडं एन्जॉय केलं, फोटोज काढले, रील्स काढले. आणि हे सगळे रील्स वगैरे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर बघायला मिळतील. माझी इंस्टाग्राम ID आहे sweetswati space 28. तुम्ही माझ्या इन्स्टावर मला फॉलो नसेल केले तर नक्की फॉलो करा आणि माझं यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. आणि सगळ्यांनी हे बघा हा मेनू, भाकर, झुणका, जलेबी, पनीर आणि सगळ्यात फेवरेट माय पर्सनली चॉईस, इथं कोफ्ते खूप छान मिळतात. आणि जेवण केलं मुलांनी, जेवण झाल्यानंतर खेळायला गेलं. मुलांना तर खेळायला खूप छान आहे, ते झुले आहे आणि स्लाइड्स आहेत, खूप छान, खूप एन्जॉय केला मुलांनी पण, आम्ही पण. आणि सगळे बघत होते आमच्याकडे आणि फोटोज काढले, तरी पण रील्ससुद्धा काढले आम्ही. आणि हे सगळा हॉटेलचा एरिया खूप सुंदर, इथे बसून फोटोज काढले, काही व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करते आहे मी. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि इथे सगळं सिटी एरिया आहे ना, इथे पान ठेवून होतं. आणि शेवटी घरी जायला निघालो, जाता जाता थोडासा क्लिप घेतली मी ॲड करायला. इथे पार्किंग एरिया आहे आणि सगळ्या जायला निघत होत्या, म्हटलं थोडंसं झालं आपण व्हिडिओ क्लिक करूया इथे. आणि आम्ही सगळ्या कशा दिसत होतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला वुमन्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर